मे महिना आणि संध्याकाळची वेळ. समुद्र आज पण जरा थोडा खवळल्यासारखाच वाटतोय. चुप्पा ठिकाण आहे, गजबादेवीच्या मागे आणि असा रस्ता आहे. इकडे पाच पांडव येऊन गेले. असा सनसेट बघायला मिळणं म्हणजे भाग्य आहे. काय म्हणता? पूजा आणि भजन. अशी शॅडो एका व्यक्तीची, कोणतरी बसलाय, सूर्यास्त होतोय. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome back to my vlog. आणि आता आपण आहोत कोकणातील माझ्या गावात मिठबावमध्ये आणि आपल्याकडे आता हा एक नवीन पाहुणा आला आहे. 2 दिवस झाले तेव्हापासून आला आहे. त्याची परिस्थिती जरा जास्तच गंभीर होती जेव्हा आला तेव्हा, एकदम हडकू आहे आणि बरेच वारबीर झालेले आहेत, कारण त्याने कुठेतरी जन्म घेतला असेल या जंगलामध्ये आईने वगैरे, आणि त्यानंतर सर्वाईव्ह करणं त्यांना खूपच डिफिकल्ट जातं. पण आता सध्या कसं आमच्याकडे माणसं आहेत वाडीमध्ये, तर त्याच्यामुळे त्याला तर 2 दिवसापासून खायला मिळते. तर जरा तरतरी आली आहे. आला तेव्हा तर नुसतं असं पडूनच होतं, झोपूनच होतं, तोल जात होता त्याचा. पण आता जरा तरतरी आली आहे. तर मग बघा कान बिन आता उभे राहायला लागले आहेत. आताच प्रेरणाने बघा इकडे बिस्किटं त्याला खायला घातलेली गुड्डेची, तर गुड्डेची बिस्किटे खाऊन जरा आत्ता तरतरी मस्त झाला आहे. आता बघा ॲक्टिव्ह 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 आहे बघा.
दाखव तू शेपूट कशी हलवतं ते.
<laughs> हां, सो आता बघूया, नशिबाचे खेळ आहेत, अजून काय म्हणणार तुम्हाला, कारण आता जंगलामध्ये एवढे डॉगी जन्माला येतात तर प्रत्येकाचं सर्वायवल होणं, आता ह्याच्याबरोबर नाही ना म्हणता 7-8 पिल्लं असतील, तर त्यामुळे तो बघा खेळतोय प्रेरणाबरोबर आता. आणि हा त्या दिवशी आई वॉकला गेली तेव्हा तिच्या पण मागे लागलेला आहे बघा. तर असा तो
आई तिथून येते. आले आले.
तिकडून तिकडे गेला, तर त्यांच्या आईच्या आणि काकीच्या मागे गेला. आणि आज जरा सकाळी मस्त पाऊस पडलेला आमच्या गावाला पण, पण थोडा थोडा होता, जास्त नव्हता. तर बघू आता जरा थोडं काम आहे तर ते कामं करून घेऊया, म्हणजे झाडां रिलेटेड. आणि जसे पावसाचे दिवस जवळ येतात ना, तसं बघा समुद्राचं जे रूप आहे ना तर ते पण बदलत जातं. तर तुम्ही बघू शकता.
एकाच पावसाने खवळला.
प्रेरणा आता यस यस यस, एकाच पावसाने खवळला. आणि खवळल्याची लक्षणं काय माहिती आहे बघा, हे असे स्ट्रक्चर्स निर्माण होतात. आज सकाळीच पाऊस पडलेला आहे आमच्याकडे समुद्रकिनारी, म्हणजे कोकणामध्ये तसा किंवा मुंबईमध्ये पुण्यामध्ये तर चांगलाच पाऊस पडतोय, पण आमच्याकडे एवढा पाऊस झाला नव्हता. आणि इकडे आला की तुम्हाला माहिती आहे काय करायचं ते, इकडे आला की असं पाडायचं. <laughs> आणि मग अशा वेळी एखादी मोठी लाट आली ना की मग पटकन वरती चढायचं. लहान असताना कसं याच्यावरती चढायला थोडं डिफिकल्ट व्हायचं, तर त्यावेळी मग थोडी भीती वाटायची, असं लाट आली लाट आली लाट आली, आता बघा ही लाट आली, तर बघा मोठ्या लाटा आल्या बघा. ओके, आज तरी पर्यटक आहेत काय काय पाण्यामध्ये. आणि संध्याकाळची वेळ बघा ना, का ऑसम वाटतं ना. लाईट्स बघा फक्त कशा वाटतात भारी. आणि अजून सुद्धा काही काही बोटी मस्तपैकी फिशिंग करतायत. हा हा पड बघा जरा टाइमपास करत आहे. सो आता हे सगळं कोसळून प्रेरणा पण खाली आली आहे आणि काही रील्ससाठी शॉर्ट्स घेत आहे. पण भारीच ना, माझा फेवरेट ऋतू परत येतोय. कोकण म्हटलं की माझ्यासाठी तर पावसाळाच आहे, प्रचंड आवडतो. हा बघा आला पाणी, आला पाणी, आला पाणी आला, जरा वाचलो.
पण भारीच, काय म्हणता?
मी आज भिजायचा विचार करत होतो समुद्रात, पण नाही.
हा तेच, येस. आज तर चांगलाच खवळलेला आणि इथे तर पोहोचू शकत नाही. एक वेळ तिकडे थोडं शांत असेल देवीच्या कोळामध्ये, तर आलात तर तुम्ही तिकडे जाऊ शकता.
हो, ते खूप खवळले.
इथे तर खूप खवळलं आणि दगड वगैरे आहेत, तर तुम्ही जाऊ शकत नाही. समुद्र पण खवळला आहे आणि इंडिया पाकिस्तान युद्ध पण खवळलं आहे. इंडियाने टेक्नॉलॉजीमध्ये इन्व्हेस्ट केलं आहे S-400, त्याच्यामुळे त्यांची क्षेपणास्त्र पण पाडता येतात आणि आपल्याला त्यांचे जे प्रमुख ठिकाणं आहेत, टेररिस्ट ठिकाणं म्हणा किंवा लष्करी ठिकाणं म्हणा, तिकडे अटॅक पण करता येतात. टेक्नॉलॉजीमध्ये आपण इन्व्हेस्ट करत राहिलंच पाहिजे आणि स्वतःची पण टेक्नॉलॉजी बनवली पाहिजे. आता सध्या तरी आपण ती रशियाकडून घेतली आहे S-400, पण मिसाईल्सच्या बाबतीत येस आपण बऱ्यापैकी इंडिपेंडंट आहोत, तर ती एक चांगली गोष्ट आहे. ओके, तसंच ड्रोनच्या बाबतीत पण झालं पाहिजे. होप सो आपण होऊ लवकरच. पण भारी मजा येते ज्या प्रकारे इंडियन आर्मी मस्तपैकी रिस्पॉन्ड करते. आणि आता तरी मस्तपैकी आहे बघा, जसं सनसेट आणि सगळे काळे काळे ढग, असं वाटतं आज रात्री पण चांगलाच पाऊस पडणार आहे. काय वाटतं? हा प्रेरणा?
पडू दे.
पडू दे आता, काय नाही, कारण नाहीतरी आंबे संपले आता.
आंबे
आमच्या गावात तर आंबेच नाही राहिले आता. ॲक्च्युली मेची सगळ्यांचेच संपले.
ते सगळ्यांचेच संपले.
ओके, मेची आज तर 10 तारीख, 9 तारीख आहे ना?
हो तारीख.
आज मेची 9 तारीख आहे आणि आंबे ऑलमोस्ट संपलेले आहेत. काही काही तुरळक बाकी आहेत.
ते कॅनिंगला जातील.
हो, संध्याकाळची वेळ आणि सनसेट बघा, सनसेट, सूर्य अस्ताला चाललाय तिकडे आणि एकदम लाल लाल भडक झालाय. आणि इकडे आमच्या लाटा बघा, म्हणजे लिटरली अशा येऊन येऊन आदळत आहेत खालती. आता मध्ये एक मोठी लाट आली ना, तिथे एकदम पाणी आमच्या अंगावरती उडवून गेली. पण बघा भारीच वाटतो ना सनसेट एकदम. हा भारीच ना. बघा बघा कसं सूर्य अस्ताला चाललाय. आणि बघा ही जी क्षितिजावरची जी लाईन आहे आपली, तर त्याच्यामध्ये तो हळूहळू वाटतं तो विरघळतोय आणि तो त्या क्षितिजाच्या लाईनच्या खाली निघून जाईल. मस्त ना, भारीच ना. वर्थ होतो आज सनसेटला येणं. असा सनसेट बघायला मिळणं म्हणजे बाकी आहे. काय म्हणता? सूर्य अस्ताला चाललाय तेव्हा बघा ना, शेड किती फटाफट चेंज होत आहेत. आता एक मध्येच पिंक शेड आलेली आणि आता एक भगवी शेड आली आहे बघा. भारी. हा पावसाळ्यामध्ये रंगांचे खेळ आहेत ना, तर ते भरपूर बघायला मिळतात. हा काळे काळे ढग आणि त्याच्या मागून आता सूर्य अस्ताला गेलाय. तर आम्हाला जायचं आहे ते परत एकदा बाजारात, लोके कुलस्वामीची पूजा आहे सत्यनारायणाची, तर आज जाऊया दर्शन घ्यायला. आणि आता आमचा प्लॅन बनतोय, बघूया. गेलो तर आम्ही उद्या सावंतवाडीला पण जाऊ शकतो, अजून काय नक्की नाही आहे. किंवा नाहीतर मग येस येस येस, ओके.
फक्त झाडं घेऊन जावे लागते जाताना, रिकामे नाही जावं लागत.
सो बघू आता उद्या जायचं की नंतर आम्ही येऊ पावसाळ्यात तेव्हा जाऊ. मग त्यावेळी मग आम्ही आरामात आठवडाभरासाठी वगैरे पण जाऊ शकतो. सो तिथून आपलं मस्तपैकी प्रेरणा बघते का बघा अशी. प्रेरणा कसा लुक होता?
परत आठवडाभर कधीच राहत नाही सासरी, त्याच्यामुळे लुक दिला.
हा येस, ॲक्च्युली काय राहायला काय हरकत नाही, पण मला माहिती आहे सध्या मिशन चालू आहे आमचं, 2 वर्षाचं मिशन चालू आहे. हा प्रेरणा, येस, ते सांगू शकत नाही.
टार्गेट गोल.
टार्गेट्स आहेत फॉर नेक्स्ट 2 इयर्स, तेवढे जर अचीव झाले ना तर त्यानंतर मग आम्ही फ्री होऊ. Okay, in 2 years time एक फायनान्शियल फ्रीडम अचीव केलं ना की then we can not relax but we can plan something else. आणि आता आपण आलो होतो सत्यनारायणाच्या पूजेसाठी आपल्या लोके कुलस्वामी मंदिरात.
इकडे पूजा आहे सत्यनारायणाची. इकडे मस्त भजन चालू आहे. श्री गांगेश्वर भजन मंडळी नारिंगऱ्यावरून आले आहेत ते. तर या आता पाया पडून घेऊया. पूजा आणि भजन. शुभ सकाळ. कालची सुरुवात झालेली ती पावसाने आणि आजची सकाळची सुरुवात झाली ती कडक उन्हाने. आता आईने मस्तपैकी बघा जुने नारळ पडलेले तर त्याचे फोडले ते आणि त्याचे जे खोबरं आहे सुकट टाकलं. तर त्याच्यापासून आपल्याला आता तेल काढायचं. ते बाजारात तेल काढून मिळते इकडे इकडे घाण्यावरती. चांगलाच कडक ऊन आणि अशी काहीशी परिस्थिती आहे. सो बघ आता हा गडगा तर इथून असा घातला गेलेला आहे. इथे पण असे चेरे लावून ठेवलेले आहेत आणि तिकडे बघ पम्याचा पण गडगा आहे छोटासा आणि तिकडे ऑलरेडी आता योगेश पण गडगा बांधेल त्याच्या तिथपर्यंत. सो एक समोरचा गडगा राहिला आणि हा एवढा गडगा घातला की आतमध्ये मस्तपैकी झाडं लावता येतील. ओके, सो बाकी आपण कोण खाणार कधी खाणार ते सोडून द्यायचं. नंतर मी पण लावून ठेवलेत, जेव्हा येणार तेव्हा आपण खायचे. पण एक तेवढं मस्त छान हिरवगार होईल आपलं कंपाऊंड. ओके, आणि अशा प्रकारची झाडं लावायची जी चोरीला जाणार नाहीत. समजा चिकू लावला, पेरू लावला किंवा आवळा लावला बघा इकडे असं. ओके, सो आवळा म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे आवळे किंवा तर जांभळा लावता येतील. ओके, आणि समजा दोन हापूस आंबा किंवा एक दोन रत्ना, त्यानंतर मग पायर, केसर असे आंबे लावले तर मग काय ते वाढत जातील नॅचरली आणि त्यानंतर मग मोठे झाले की काहीतरी करता येईल, मस्तपैकी एन्जॉय तरी करता येईल किंवा असं छान वाटेल याला घरासमोर. मे महिना आणि संध्याकाळची वेळ. आता बरेच पर्यटक आले आहेत आपल्या गजबादेवीजवळ. सो बरीच गर्दी होती, गावातले पण लोक आणि त्याच्याशिवाय पर्यटक. सो समोर बघू शकता खाली पण बरेच जण मस्तपैकी समुद्रामध्ये एन्जॉय करत आहेत. हॅलो, नमस्कार. <laughs>
तुमच्या व्हिडिओ मी बघतच असतो.
Thank you, thank you.
करतच असतो.
Thank you, thank you. समुद्र आज पण जरा थोडा खवळल्यासारखाच वाटतोय कारण बऱ्यापैकी लाटा आहेत. सो ॲक्च्युली काल जो पाऊस पडला त्यानंतर जरा वारच शिरला आहे, तर त्याच्यामुळे तेवढं सेफ नाही आहे समुद्रात पोहणं. आणि बघा बोटी वगैरे पण बघा तिकडे जात ना तेवढं समुद्रात. संध्याकाळच्या पण काय काय जातात, पण बघा तिथपर्यंत लाटा वगैरे आहे आणि बरेच पर्यटक आले आणि आई कसबा देवी. सो बघा छानपैकी असं वातावरण. सो तिकडे आता बरेचसे आमच्या वाडीतले पण आले आहेत खेळायला वगैरे आणि बरेच तसे पर्यटक तुरळक तुरळक पर्यटक बऱ्यापैकी आहेत मिठबाव तांबडच्या समुद्रकिनाऱ्यावरती. सो बघा आत्ताच्या वेळी बऱ्यापैकी आहेत पर्यटक आणि त्याच्याशिवाय बरेचसे लोक येतात कारण देवळाचे प्रोग्राम असतात प्रत्येकाचे, त्याच्यामुळे लोक येतात. पण जर तुम्ही ओव्हरऑल बघितला तर बघा आता इथे गाड्या पण लागल्या, तिकडे योगेश पण आहे. ओके, आणि त्याच्याशिवाय बघा इकडे छोटी छोटी दुकानं पण आहेत, म्हणजे ज्यांना देवळामध्ये पूजा करायची आहे तर त्यांच्यासाठी इकडे मस्तपैकी नारळ फुलं वगैरे पण ठेवलेली आहे. त्याच्याशिवाय थंडा वगैरे पण तुम्हाला इथे मिळून जातं ते बघा. सो थोडा लोकल रोजगार, लोकांना हा रोजगार मिळतो. सो आता आपण चाललो आहे ते मस्तपैकी आपल्या जरा समुद्राच्या मागे. इथे मी पूर्वी खूप यायचो, ओके, पण आता येणं तसं कमी झालं कारण आजकाल ती जेट्टी बनवली ना तर तिथे मस्तपैकी गाडी लागते आणि मग जेट्टीवरतीच जाऊन बसायला वाटतं. आणि इकडे बघा, ए काय करतोय तिकडे?
पाणी सोडायला गेला. Okay okay. <laughs> So Yogesh होता. ओके, सो दोन दोन योगेश आहेत, याला ओबामा पण बोलतात आणि दुसरा आहे तो योगेश आमच्या वाडीतलाच. सो आता चाललो आहे ते मागे बऱ्याच दिवसानंतर. तो लग्न वगैरे झाल्यानंतर प्रेरणाला पर्यंत इकडेच घेऊन आलो जास्त करून. आणि मोस्टली पूर्वी मी इकडे जाऊन बसायचो, छान शांतपणे मजा वाटायची इकडे. ओके, भारी वाटायचं. ओके, आता आलो आहे गावाला आणि फर्स्ट टाईमच येतो इकडे मागे, कारण तिकडून पण छान वाटतं आता जेटीच्या तिथे बसायला वगैरे पण वाळूमध्ये. पण इकडे कसं मस्त शांतता असते, जास्त कोण नसतं पब्लिक आणि इथून मस्त व्ह्यू वाटतो. ओके, भारी. आणि कसं खुडसामध्ये रस्ता झाल्यापासून खुडसात पण डायरेक्ट गाडी घेऊन जाता येतं. पण हा सगळ्यात जवळचा स्पॉट आहे, म्हणजे जरा शांतता आणि मस्तपैकी लाटा दगडांवरती फुटत वगैरे असतात, त्याच्यामुळे भारी वाटतं. सो या, हो ते बघा तिकडे दिसतंय ते आपलं गजबादेवीचं मंदिर. असा हा डोंगर, प्रेरणा ऑलरेडी बसलेली आहे बघा. हा एकदम विशाल भारद्वाजच्या मूवीमधला शॉट वाटतं ना, अशी शॅडो एका व्यक्तीची, कोणतरी बसलाय, सूर्यास्त होतोय, असं मस्तपैकी समुद्र आणि तिकडे दूरवर दिसत आहेत त्या आपल्या देवगडच्या पवनचक्क्या आणि शांतता आणि एक डॉगी वरती जाऊया. तो वन ऑफ my favourite दगड, तिकडे येऊन बसू शकता तुम्ही मस्तपैकी आणि असा मस्तपैकी सनसेटचा आनंद घेऊ शकता. सो कसं वाटतंय? Best of the view, right? So बघा मस्त सनसेट होतोय, भारीच ना. सनसेटच्या वेळी इथे येऊन बसणं म्हणजे एक वेगळाच आनंद आहे. बघा मस्तपैकी लाटा अशा या अशा दगडांवरती आदळतात. आणि लहानपणापासून मला असं वाटतं जेव्हापासून मला हा स्पॉट कळाला, मला वाटतं शाळेत असल्यापासून, तेव्हापासून मी इथे येऊन बसतो आहे. आता कित्येक वर्ष झाली इथे सहसा कोणी येत नाही, तर त्याच्यामुळे इथे शांतपणे बसून मस्तपैकी निसर्गाचा आनंद घेता येतो. मस्त शांत बसायचं आणि एकांतात थोडा मस्त माइंड एकदम ब्लाइंड करून टाकायचं, रिक्त करायचं मन एकदम आणि शांत बसून राहायचं. किंवा तुम्हाला काही गहन विचार करायचा असेल, प्लॅनिंग करायचं असेल तरीसुद्धा एकदम आयडियल प्लेस आहे. मस्त हवेशीर सनसेट होताना काय म्हणता, जो गजबादेवीला आलात तर इकडे या दगडावरती येऊन नक्की बसा. सो सनसेट तर झाला, पण आता बघा इथे अजून एक ठिकाण आहे, छुपं ठिकाण आहे गजबादेवीच्या मागे आणि असा रस्ता आहे. तर असं म्हणतात की इकडे 5 पांडव येऊन गेले, तर त्यांच्यासाठी इथे दिवा पण लावला जातो, माड पण लावला बघा कोणीतरी इथे छान. हा माड तर बऱ्यापैकी झाला आता, हे ज्यांची जमीन आहे त्यांनी. आणि हे बघा जसं तुम्हाला म्हटलं ज्या दगडावरती इथे हे बघा इथे 5 पांडव आहेत, 1 2 3 4 5. आणि असं म्हटलं ते येऊन गेले. इथे मस्तपैकी हा बघा झेंडा लावलाय आणि इकडे दिवाबत्तीसाठी पण जागा आहे. आणि इथून बघा व्ह्यू, <laughs> भारीच ना. असे काही काही हिडन स्पॉट आहेत ना, आणि इथे आलात ना तर तुम्हाला पूर्णच्या पूर्ण आपला मिठबाव तांबडटेकचा समुद्रकिनारा दिसतो. ओके, बघा हा इकडे डाव्या हाताला गजबादेवी मंदिर आहे, दिसत असेल तर. इकडे MTDC आणि मिठबाव तांबडटेकचा समुद्रकिनारा. इथे तुम्ही आलात तर बराच वेळ आपण सागर बरोबर किंवा आपले जे बाकीचे मच्छीमार आहेत त्यांच्याबरोबर इथे आलेलो आहोत. पण खालून येतो आपण, मग खाली मच्छीमारी वगैरे करतो इथे. आता काय आज जसं तुम्हाला बोललो भरती आहे, तर त्याच्यामुळे काय चान्स नाही आहे. पण जेव्हा ओटी असते तेव्हा आपण तिथपर्यंत वगैरे पण चालत जातो, तुम्हाला माहिती आहे. आज भरती असल्यामुळे जाता नाही येणार. आणि इकडे बघा चंदा मामा पण उगवलेले आहेत. आणि आत्ताच न्यूज पण ऐकली आहे, डोनाल्ड ट्रम्प यांनी अनाऊन्समेंट केली आहे की तह झाला आहे. ओके, सो सीज फायर झाली आहे भारत पाकिस्तानमध्ये. त्याच्यामुळे आता जी काय बॉम्बफेक चालू होती, इन अ वे जे युद्ध चालू होतं, तर ते आता जरा थांबत आहे. ओके, अरे वा, इकडे घंटा पण आहे, मी बघितलीच नव्हते. प्रेरणाने आता वाजवली तेव्हा काय. सो चला, I am happy. Okay, आपण आपला रिव्हेंज पण घेतला आणि इन अ वे युद्ध पण थांबलं, कारण आपल्यासाठी लॉंग टर्मसाठी हे काही युद्ध योग्य नाही आहे. ओके, जरी मी म्हणेन की युद्ध थांबलं असेल हे आत्ताचं, ओके, म्हणजे ही लढाई थांबली असेल, पण युद्ध थांबलेलं नाही आहे. युद्ध आपण नेहमीच लक्षात ठेवलं पाहिजे, जोपर्यंत पाकिस्तान आहे आणि पाकिस्तान आर्मीच्या कंट्रोलमध्ये आहे तर तोपर्यंत पाकिस्तान कधीही शांत राष्ट्र होऊ शकत नाही. तर ते नेहमीच अशांत राष्ट्र राहणार आणि त्याच्यासाठी we should always plan. म्हणजे आयडियली मी तर नक्कीच म्हणेन की we should break Pakistan again. At least 4 तुकडे तरी केले पाहिजेत. काय म्हणता तुम्ही? पंजाब, सिंध, बलुचिस्तान आणि खैबर पख्तूनख्वा. बाकी पाक ॲडमिनिस्टर काश्मीर आहे तर तो आपल्याकडे परत आला पाहिजे, आणि गिलगिट बाल्टिस्तान. तुम्हाला त्याच्याबद्दल काय वाटतं तर ते मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि जसं तुम्हाला म्हटलं की जसं लढाई जरी संपली असेल तरी युद्ध चालू राहणार आहे. ओके, सो ते वेगवेगळ्या पातळीवरती लढलं जाईल. तो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते इकॉनॉमी लेवलवरती लढलं जाईल. आज आपली जी 4 ट्रिलियन इकॉनॉमी झाली आहे आणि आपण चौथ्या स्थानावरती आलो आहे, ते लवकरात लवकर आपण ॲटलिस्ट तिसऱ्या स्थानावरती तरी आलं पाहिजे. ओके, एक 10 ट्रिलियन इकॉनॉमी जेव्हा आपण होऊ ना तेव्हा आपण पाकिस्तानला कुठेतरी मागे सोडून देऊ आणि मग गुपचूप पाकिस्तान गप्प बसेल, कारण त्याला माहिती आहे की त्याची मग तेवढी त्याच्याकडे ताकदच नसेल भारताशी युद्ध वगैरे करण्याची. आता पण नाही आहे, पण त्यावेळी तर बिलकुलच नसेल. Okay, so that is the best way पाकिस्तानला न्यूट्रलाइज करणं. आणि second, break Pakistan in 4 parts. So तसं झालं तर नथिंग लाईक it, ते आपोआप पाकिस्तान आपलं स्वतःचं ब्रेकअप करून घेईल असं वाटतं याला. ओके, सो आपल्याला काय करावं पण लागणार नाही इन अ वे. आपल्याला फक्त आपली प्रगती करत राहायची आहे आणि कसंही करून 10 ट्रिलियन इकॉनॉमीपर्यंत पोचायचं आहे. सो ते जास्त महत्त्वाचं आहे. ओके, आणि इकडे प्रेरणा व्हिडिओ बनवते, रील बनवते, स्टोरी बनवते. आता जरा मस्तपैकी या सनसेटचा आणि या मस्तपैकी समुद्राचा आनंद घेऊया. भारीच वातावरण ना, आणि काय काय ढग, कधीही पाऊस येऊ शकतो.